गुंजन बघा चॉकलेट आणायचं म्हणती आणि गुंजनला चॉकलेट खायचं आहे म्हणून गुंजन चालली आईसोबत दुकानात. हे आई आणि गुंजन हे बघा चालले तर दोघे जण दुकानात. कोणतं चॉकलेट घेऊन येते बघू आपण आता. गुंजन बाय, ये बाळा जाऊ ना दुकानात, हळूहळू उतरा. हे बघा दैदी कशी उभी राहिली. तर चालल्या दुकानामध्ये.
पैसे दे ना.
बघा गुंजन बघा एकटी सुद्धा दुकान माहिती तिला. चल बाळा चालली दुकानात तू. काय घ्यायचं बाळा तुला गुंजन?
कोणतं चॉकलेट घ्यायचं बा?
कोणतं चॉकलेट घ्यायचं? नाही ना, चल गुंजन हे घे, हातात धर तुझ्या. चल आता चला खाली.
चल चला हळूहळू खाली, चला खाली खाली चला.
चालली दुकानातून बिस्किट आणि चॉकलेट घेऊन. चालली बघा गुंजन चॉकलेट घेऊन. चल गुंजन बाळा हात धरायचा. एकटीला दुकान माहिती गुंजनला, बघितलं का कशी एकटी मनाने जाते. आणि डेअरी मिल्क आणि एक हॅपी हॅपी बिस्किट घेऊन आली ती गुंजन. कुत्र्याची भीती वाटते फक्त तिला रस्त्याने, नाहीतर मग एकटी जाते ती. एकटी पण जायला तयार असते, पण आम्ही जाऊ देत नाही, कारण की दुकानात कुत्रे वगैरे मागे लागतात ते रस्त्यात जर असले कुठं तरी लहान बाळ बघून. दोन वर्षाची गुंजन ती आली ती घरी. आई आणि गुंजन चॉकलेट आणि बिस्किट घेऊन घरात आलेले आहेत. दरवाजा उघडला, आता आपण घरात जाऊया, बघू गुंजन काय आवडते म्हणते दोन्हीपैकी. गुंजन बाय कर, इकडे बघ, बाय कर ना, बाय.